नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज बातम्यांची सुरुवात भारतीय म्हणून गर्व होणाऱ्या बातमीनं करूया. गेल्या दहा वर्षातील भारतीय अर्थव्यवस्थेची शंभर टक्क्याहून अधिक वाढ. I am एफनं नुकत्याच जाहीर केलेल्या आकडेवारीनं संपूर्ण जग अचंबित. पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात भारत जगातील सर्वात वेगानं वाढणारी अर्थव्यवस्था. दहा वर्षात एकशे पाच टक्के जी डी पी वाढ. जे नुकसान झालं आहे ते दंगलखोरांकडून वसूल केलं जाईल. नागपूर दंगलीबद्दल माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी सांगितलं.
आता जे काही नुकसान झालेलं आहे हे सगळं नुकसान दंगेखोरांकडनं वसूल करण्यात येईल. त्याची सगळी किंमत काढली जाईल आणि ते दंगेखोरांकडनं वसूल केलं जाईल आणि दंगेखोरांनी ते पैसे भरले नाहीत तर त्यांची प्रॉपर्टी विकली जाईल.
भारत की एक एक भाषा भारत की संस्कृती का गहना है. राज्यसभेत बोलताना केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री माननीय अमितभाई शाह यांनी भारतीय संस्कृतीचं केलं.
भाषा के नाम पर दुकान चलाते हैं अपने भ्रष्टाचार को छुपाने के लिए, उनको मजबूत जवाब, भारत की एक एक भाषा भारत की संस्कृति का गहना है। मान्यवर क्या कहते हैं कि हम दक्षिण की भारत के भाषाओं के विरोधी हैं, कोई राज्य की भाषा के विरोधी कैसे हो सकते हैं? हम भी तो वहीं से आते हैं, मैं भी गुजरात से आता हूं, निर्मला जी तमिलनाडु से आते हैं, कैसे हम विरोध कर सकते? क्या बात करते हो आप? हमने भाषाओं के लिए काम किया है, हमने मेडिकल और इंजीनियरिंग की शिक्षा को भारत की भाषाओं में किया है। और मैं आज इस मंच पर से कहना चाहता हूं तमिलनाडु सरकार को, दो साल से हम कह रहे हैं आप में हिम्मत नहीं है मेडिकल और इंजीनियरिंग की शिक्षा को तमिल में अनुवादित करने की, क्योंकि आपके आर्थिक हित जुड़े हुए, आप ये नहीं कर सकते हो। मगर हमारी सरकार आएगी एन डी ए की, हम मेडिकल और इंजीनियरिंग का कोर्स तमिल में तमिलनाडु में बनाएंगे। आने वाले भाषा के नाम पर जो जहर फैला रहे, मैं उनको कहना चाहता हूं कि हजारों किलोमीटर दूर की कोई भाषा आपको अच्छी लगती और भारत की भाषा आपको अच्छी नहीं। भाई तमिल बच्चा गुजरात में भी काम कर सकता है, कश्मीर में भी काम कर सकता है, दिल्ली में भी काम, आप चुनकर संसद में आकर बैठे हो, कैसे देश की व्यवस्था चालू? भाषा के नाम पर देश के विभाजन के लिए, देश के बंटवारे के लिए बहुत सारा हो चुका, अब नहीं करना चाहिए। देश आगे बढ़ गया है।
श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वरच्या विकासासाठी अकराशे कोटी रुपयांच्या योजनेची घोषणा. नाशिक येथे माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी सांगितलं.
हम सभी लोग जानते हैं कि दो हज़ार सत्ताईस में महाराष्ट्र के नासिक और त्र्यंबकेश्वर में सिंहस्थ महाकुंभ का आयोजन होगा. इस आयोजन की दृष्टि से हम लोग लगातार बैठकें कर रहे हैं.
नासिक में क्या करने की आवश्यकता है, इसका एक मास्टर प्लान हमने तैयार किया था, जिसको हमने पिछले ही समय मान्यता दी है. उसके काम भी हम चालू कर रहे हैं, जिसमें बड़े पैमाने पर यहाँ पर पानी साफ हो इस दृष्टि से एस टी पी की व्यवस्था हो, रास्तों की व्यवस्था हो, ब्रिजेस की व्यवस्था हो, साधुग्राम की जो जगह है उसको अधिग्रहित करके वहां पर सारी व्यवस्थाएं खड़ी करनी हो, ये सारी व्यवस्थाएं हम लोग कर रहे हैं. साथ साथ त्र्यंबकेश्वर में भी, क्योंकि हम जानते हैं त्र्यंबकेश्वर ये हमारा एक बहुत महत्वपूर्ण ज्योतिर्लिंग है और ज्योतिर्लिंगों में भी इसकी जो इसका स्थान है वो बहुत ऊंचा माना जाता है, इसलिए त्र्यंबकेश्वर के विकास का भी हम लोगों ने प्रावधान किया है. एक ग्यारह सौ करोड़ रुपए का इसका प्लान हमने तैयार किया है.
आदरणीय Devendra Fadnavis हे विजन असणारे नेते असून महाराष्ट्राला ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्था होण्याच्या दिशेनं घेऊन जात आहे. भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाणजी यांनी व्यक्त केला विश्वास.
देवेंद्रजी हा महाराष्ट्र हा येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर प्रत्येक क्षेत्रामध्ये अव्वल कसा होईल, ट्रिलियनपर्यंत तो कसा पोचेल याचं विजन असणारा नेता हा जेव्हा सर्व दृष्टिकोनातून कोणीतरी विचार केला, तुम्ही बघा, मी असं म्हणणार नाही, मी भारतीय जनता पार्टीचा असल्यामुळे कदाचित प्रत्येकाला असं वाटतं की माझा नेता हा कसा योग्य, परंतु असा कोण आहे? मी असं म्हणेन, एका व्यासपीठावरती जरी वेगवेगळ्या लोकांना बसवलं आणि प्रत्येकाशी जर चर्चा केली की तुला या क्षेत्रामध्ये महाराष्ट्राला पुढे न्यायचं आहे, तू कसं नेऊ शकशील, असं सांगणारा एक तरी कोणी आहे का?
कुठं नाही
म्हणूनच तर विरोधकामध्ये असणारी काही मंडळी जी हुशार आहेत, ज्यांना राजकारण कळतं, वर्षानुवर्ष काम करतात, त्यांना सगळ्यांना हवा हवा असा वाटणारा सुद्धा Devendra Fadnavis च आहे आणि नको नकोसा वाटणारा सुद्धा Devendra Fadnavis आहे.
नागपूरमधील घटनेच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसनं तयार केलेल्या समितीत अकोला दंगलीचा आरोपी आहे, त्यामुळे हे त्यांचं लांगून चालन आहे, मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी सांगितलं.
काँग्रेसची समिती किती गंभीर आहे याचं एकच उदाहरण मी देतो की ज्याच्यावर अकोला दंग्याचा आरोप आहे त्या दंग्याचा आरोपी हा त्यांच्या समितीचा सदस्य आहे. म्हणजे आता दंगेखोर हे दंग्याची चौकशी करण्याकरता जर येणार असतील तर ही समिती म्हणजे अक्षरशः लांगुल चालन आहे, पाय चाटणे आहे.
आजचा विशेष दिवस अर्थातच जागतिक क्षयरोग दिन. समाजात क्षयरोगाबाबत असलेले गैरसमज दूर करण्यासाठी तसेच क्षयरोगाचे समूळ उच्चाटन व्हावे यासाठी सर्वांनी प्रयत्नशील राहूया, जनजागृती करूया.
आता महाराष्ट्र भाजपा एक कोटीपेक्षा जास्त सदस्यांचा पक्ष झाला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपाचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून आजच आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत राहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.